या पोलीस दलाचं जे खच्चीकरण गेल्या पाच वर्षामध्ये झालेलं आहे, कोणालाही उचलायचं, अर्ध्या रात्री कोणीकडे नेऊन टाकायचं, चांगले अधिकारी उचलायचे, जिथे चौकशीमध्ये चांगले अधिकारी निघाले की त्याला लगेच उचलायचं आणि आरोपींना मदत होईल अशा ठिकाणी, अशा जागेवर ते अत्यंत निष्क्रिय लोक ठेवायचे आणि त्या गुन्ह्यामधला आपला जो हेतू आहे तो साध्य करून घ्यायचा. असे मोठे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेले. त्यातलं एक प्रकरण महादेव ॲपच्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी. या टेंभुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी नऊ नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय, नऊ अब्ज. आता तुम्ही म्हणता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे, तर नऊ अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये, तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे, हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या. एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे दोन अधिकारी होते, मी काय नावं इथं सांगू शकत नाही. मी एस पी साहेबांना ते नावं सांगितली की ह्या दोन लोकांचे हे एवढं मोठं घबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती नऊ अब्ज मानल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत, म्हणजे अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ॲपच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आहेत आणि आम्ही सांगू तेच करू, आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून दिले, त्यांना सहकार्य करणं, काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत. अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं. दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझं लेखी पत्र दिलंय, बीड जिल्ह्यातील पोलीस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी देत असताना बिंदू नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावलीप्रमाणे आहे का, आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय आहे, ही चूक आहे, हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईन आणि त्याच्यावरती जी ऍक्शन घ्यायची ते राज्याचे मुख्यमंत्री घेतील.
उद्या मोर्चाचा आहे.
मध्ये जो तुम्ही आरोप करताय, कुणी त्यांना अभय दिलं? असे अधिकारी जर नेमले असतील तर ते कुणी नेमले आणि त्या नेमण्यामागे उद्देश काय असतो?
कुणीतरी याच्या पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे, आका सोडून कोण असायचे यांच्या पाठीमागे? आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या, त्याच्या पाठीमागे आका. आता इथून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरुम काढून आणायचा रसाळ नावाचे लोक आहेत. आणि आकांनी तिथं काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली, पूर्ण बोगदाच बुजलाय. जर सवळ मिळाली तर हे कॅमेरा ते घेऊन जाते. तर ते गोरगरीब म्हणते अरे आमची जमीन आहे, आमच्या जमिनीतून नेऊ नका. तरी सुद्धा बळजबरी गँग्स ऑफ वासेपूर उभा करून तिथं फिलिंग झालंय. इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजरसुंबा, तर तिथं बावीस किलोमीटर मध्ये कॅमेरे घेऊन जा, आकांची कोणाच्या नावावर किती एकर जमीन आहे तिथं बघा.
हो,
सिमरी पारगाव तालुका माजलगाव का काय आहे तिथं किती आहे तिथं जाऊन बघा. आणि शिरसाळा शिरसाळाला माननीय पंडितांनाच नाव दिलंय. कशाचं? एम I D C नाही, मार्केट कमिटीने गाळे बांधले. तीन वर्ष झालं. तुम्ही परळीला जाता येत असताना परळीचा तुमचं पर्यटन भरपूर असतंय, मी माहिती आहे मला. जाताना उजव्या बाजूला जे गाळे बांधले बांधकाम केलंय, तीन वर्षापासून गाळे बांधकाम होऊन पूर्ण आहे. हा, तर तुम्हाला सांगतो उद्घाटन का व्हायना त्याचं, त्या गाळ्यांचं उद्घाटन का व्हायना का? त्याचं कारण असं आहे की ते सगळे गाळे हे गायरान जमिनीवर बांधले गेलेले आहेत आणि जी गायरान जमीन त्यांना दिलेली मार्केट कमिटीला ती कुठे आहे? बार्शी नाक्यावर. आणि ह्यांनी हे जे गाळे बांधलेले हे कुठे? छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्याच्या इथं. अशा पद्धतीने ते बांधले, त्याचं धड उद्घाटन करता येत नाही. वाईट एकच वाटलंय त्याच्यात. तर उद्या कोणी तक्रार वगैरे केली तर ते डिमॉलिश सुद्धा होऊ शकते सगळंच. हो, आणि सगळंच्या सगळं भुईसपाट करायचं म्हणलं तरी होईल. आणि जे कोणी इथले निसार पट्टेदारांच्या बद्दल मी कालच बोललोय, मी परत परत बोलणार नाही, परंतु माझ्या मते चौदाशे एकरच्या आसपास गायरान जमीन एकट्या हे जे गाव आहे शिरसाळा, शिरसाळा गावामध्ये यांचेच बगल बच्चे आकांचे जे कार्यकर्ते, मग आकाचे आकांच्या भरोशाशिवाय झालंय का? सहाशे वीट भट्ट्यात अं, तिथं सहाशे वीट भट्ट्या शिरसाळ्याला, सहाशे वीट भट्ट्यापैकी तीनशे वीट भट्ट्या इलिगल जागेवरती आहेत, म्हणजे गायरान जागेवरती आहेत. त्याच्यानंतर अं, तिथे एक मंदिर होतं, देवीचं मंदिर का कशाचं, त्या मंदिराला जवळपास आठ एकर जागा होती. आता आठ एकर जागा गायरानामध्ये होता ते जमीन, आठ एकर जागा होती. आता आठ एकर जागेपैकी त्या देवीला जायलाच रस्ता राहिला नाही. तिथं बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती. मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलंय ना शॉपिंग कॉम्प्लेक्स, हे <clears throat> तिथं बंजारा समाजाची जमीन होती. बंजारा समाजाला सुद्धा उठून लावलं गेलं. पारधी समाजाचे गोरगरिबांचे घरं बांधलेले होते, गायरानावर होते, ते काढून टाकले. आणि त्यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारले. बंजारा समाजाचं एक मारुतीचं मंदिर आहे, त्याला दर्शनाला जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही. तुम्ही पॅटर्न पॅटर्न म्हणतो, आता हा बंजारा नवीन कोणता पॅटर्न आमच्या आका आणि हे वापरतायत हे जरा आम्हाला समजून सांगितलं तर बरं होईल. आम्ही त्यांच्यापेक्षा कदाचित लहान असतो राजकारणात. तर हा नवीन पॅटर्न जो वापरलेला आहे, बंजाराला हाकलायचं, अं, तिथल्या पारधी समाजाला हाकलायचा, हा? आणि खोटं नातं यांच्या एनोशा नाही दिल्या, खोटं नातं काही नाही करून दिलं, तर त्या निसार पट्टेदारचाच पोरगा अपक्ष सरपंच झाला होता तिथं.
वायर घुसले तर.
तर त्याचं वय कमी याचं नाटक दाखवून त्याला त्याचे सरपंच पद बी घालवलं. आणि एक मला वाटतं लोढा काय नावाची फॅमिली, माननीय रामदास नारायणराव राणे हे महसूल मंत्री असताना आनंद आनंद नावाचे चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्याकडून अडीच एकर अडीच हेक्टर जमीन त्यांना मिळाली, रोड टच जमीन मिळाली, दवाखाना टाकायचा, वृद्धाश्रम टाकायचं, याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. काय का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम बुलट. हे असे जे वागण्याची पद्धत आहे, हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक आटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. टिमरी पारगाव म्हणलं, आता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणते आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा, हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी, हा असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात बर का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगल बच्चांनी घ्यायचा, तीनशे तीनशे पेटबाट्या. आणि मी विनंती करणार आहे, हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून, परंतु आता राख माफिया कधी टरकणार? राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहे. एका गाडीला कोणाचा तरी टोल, आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना, जिजिया कर, हा, प्रत्येक राखेच्या गाडीच्या माग कुणाचा तरी पूर्वी जिजिया कर ऐकला, अं, कोणते कोणते कर ऐकले आपण, सर्व कर ऐकले, आता टोलचा ऐकला. तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता. तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे. आताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत, कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचे जे काय गोड गंबाल आहे ते बंद करा. ते कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही, परंतु इलिगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती.
उद्या मोर्चा होणार आहे. मोर्चा
धनंजय मुंडे धनंजय मुंडे काल बोलताना माध्यमांशी असं म्हणाले, वाल्मिक कराड तुमच्या जवळचे
दोन ठिकाणी सरपंचावर हल्ले झाले, उरण आणि तुळजापूरमध्ये सरपंचावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झालाय.
हो सोनंदर वर धरा,
कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये आता सरपंच खतरे में आहे असं म्हणत.
हलू नका लय.
त्या ज्या घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल बी असतील. ही घटना जी घडलेली आहे त्याचं आणि याचं साम्य होऊ शकत नाही. हे फार भयानक भयानक आणि भयानक, याला वर्णनच कोणतं करावं. गदी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले, त्यांच्या भाषेत याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईल असं मला वाटतं.
उद्धव खाली जायचं, उद्धव खाली जायचं.
हा, पुढं घ्या.
उद्या उद्या मोर्चा होणार आहे, त्याच्या अनुषंगाने काही भेट घेतली का, एस पी संवाद साधला का आणि तुम्ही
वाल्मिक कराड.
नाही, मी कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार, आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाच्या खायचे आम्ही?
सहभागी होणार आहात का?
उद्या लोक जोडे हाणते ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
काल dhananjay munde असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचं त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजारांवर खाली आणा, तुम्हाला राजकारण दिसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लखला, अरे बाबा परत हो पालकमंत्री बर का, आमचं लेकरू मेले मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय, मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू?
ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? आणि सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाही, बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील.